जळगावच्या जामनेरमध्ये पुन्हा एका मुसलमान तरुणाचा, 20 वर्ष मुसलमान तरुणाचा झुंडमध्ये त्याला मारण्यात आलं हिंदुत्व संघटनेने. अरे, ते पोरगं फक्त कॉफी पित होतं ना कॅफेमध्ये आणि त्याला मारलं. काय म्हणे, तो लव जिहाद करत होता. अरे, कुठून आलं? ह्या भारत देशामध्ये कोणी कोणाला बोलू शकतं, याचा अर्थ असा होत नाही. तुम्ही झुंडमध्ये त्या पोराला मारलं. अरे, तिथं मारलं तर मारलं, त्या पोरीच्या घरी जाऊन तिकडं मारलं, त्याची हत्या केली. अरे, तिथून त्याला उचलून त्याच्या गावी घेऊन त्याला मारलं. अरे, काय माणुसकी राहिली हा या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये? मुसलमान सुरक्षित नाही आहे, दलित समाज सुरक्षित नाही आहे. बुलढाण्याच्या खामगावमध्ये दलित तरुणाला मारहाण केलेली आहे. आता हीच घटना जामनेरमध्ये झालेली आहे. कुठं जायचं महाराष्ट्रामधल्या लोकांनी? मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना विचारायचं आहे, अहो साहेब, कुठं जायचं आम्ही? किती जणाला मारून टाकणार तुम्ही? हा, किती जणांचा कत्तल करणार? अरे, ज्या हरामखोरांनी त्याला मारून टाकलं त्यांच्यावर गुन्हा दाखल करा ना. अजून ते आरोपी मोकाट आहे ना. हिंदुत्व संघटनेच्या लोकांनी मारलं लव जिहादच्या नावाखाली. अरे, चालतंय का कुठं असं? हा, तुम्हाला फक्त आम्ही गरीब पोरं दिसतो का? मग आमच्या पोरांनी त्यांना मारलं तर आमच्यावर गुन्हे दाखल. परभणीची हीच घटना आहे ना. बाबासाहेबाच्या पुतळ्याची विटंबना केली, पूर्ण बहुजन समाज रस्त्यावर आला, टाकलं ना सोमनाथ सूर्यवंशीला मारून. अरे, मी पोलीस प्रशासनाला विनंती करतोय, आमच्या लेकराला मारलं तर त्या भडव्यांना अटक करून मारा ना. फक्त तुमची दादागिरी आमच्यावरच का? फक्त मुसलमान आणि दलित समाजावर तुमची दादागिरी, इतर समाजावर तुमची दादागिरी चालत नाही का? मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. मी समाजाला विनंती करतो, मुसलमान समाजाला आणि दलित समाजाला विनंती करतोय, आपण सगळेजण एकत्र आले पाहिजे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.